लई लोकांना बघितलं मी, गोरे चलना गेले की लातानं मारतात, काटकानं बडीतेत, मोठ्या मोठ्यानं हाणतेत. मारू नका, उद्याचा विचार करा तुम्ही, यमदंड कसा द्यायला असतो ते. प्रत्येक जीवामध्ये परमात्मा वास करतो. सर्व जीवांना परमात्मा स्वरूप म्हणूनच भजलं पाहिजे. लक्षात घ्यायचंय. गाईचं तुम्हाला गाई विकू जर वाटल्या, गाई खाटकाला विकू वाटल्या तर गाई पाळूच नका सुरुवातपासून, आणि गाई पाळल्या तर खाटकाला विकूच नका. लक्षात असू द्या. किती पाप लागत आहे, किती पाप लागत आहे. जन्म दिलेल्या आईला बाजारात विकल्यासारखं पाप लागतात. त्याच्या पुढचं काही सांगणं नको तुम्हाला. पोसणाऱ्याला विका, गोशाळेत नेऊन दान करून टाका, नाहीतर पाणी आणि चारा बघून सोडून द्या, पण खाटकाला विकू नका. लक्षात बसलं का? लक्षात बसलं का? चार पैसे जास्त भेटतात म्हणून जन्मभर जात नाहीत मायबाप हो. रक्षा आपण आपल्या धर्माची करावी. दोनच लोकांचं गोष्ट ऐकतो देव, माणसाचं जनावराचं कुणाचं ऐकत नाही. जगात जर देव कुणाचे शब्द ऐकत असेल तर पहिली गोमाता, नंतर वृषभदाता.